नमस्कार. वक्तृत्वाचा पासवर्ड इच्छाशक्ती. हो, चांगलं भाषण यावं, आपलं भाषण दर्जेदार असावं, लोकांनी त्या भाषणाला टाळ्या वाजवाव्यात, लोकांनी त्या भाषणाला दाद द्यावी, श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळावा आणि माझ्या भाषणाची वाहवा व्हावी, असं अनेक लोकांना वाटत असतं. आणि हे वाटणं खूप महत्त्वाचं आहे. अर्थातच तुम्ही ती इच्छा व्यक्त करताय. आयुष्यातला एक साधा नियम लक्षात ठेवा, आधी इच्छा व्यक्त करा. इच्छा असल्याशिवाय मिळत काहीच नाही. एक साधं उदाहरण सांगतो. देवानं पाखराला पंखही दिले आणि उडण्याची इच्छाशक्ती सुद्धा दिली. देवानं पाखराला पंखही दिले आणि उडण्याची इच्छाशक्ती सुद्धा दिली, म्हणून ते पाखरू आकाशामध्ये उंच भरारी मारतं. म्हणजे देवानं नुसते पंख देऊन थांबला नाही, त्याला इच्छाशक्ती सुद्धा दिली उडण्याची. तसं देवानं प्रत्येक सजीवाला साधनही दिलं आणि इच्छाही दिली. तुम्हाला आम्हाला देवानं साधनही दिलंय आणि इच्छाशक्तीही दिली आहे. देवानं प्रत्येक सजीवाला इच्छाशक्ती दिली आणि साधनही दिलं. आपल्यालाही देवानं चांगलं भाषण करण्यासाठी आवाज हे साधन दिलं, तोंड हे साधन दिलं आणि चांगलं बोलण्याची इच्छाशक्ती दिली. म्हणजे जे मुख्य दोन गोष्टी हव्या आहेत, पाहिजेत, त्या आहेत आपल्याकडं, इच्छाशक्ती आणि साधन. बस मग इच्छाशक्ती आणि साधन या दोनच गोष्टी तुम्हाला चांगल्या वक्तृत्वाकडे घेऊन जातील. आणि त्यामध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे इच्छाशक्ती. इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस अपेक्षित ठिकाणी आरामात जातो, काहीही करतो पण त्या ठिकाणी जातो. पण ती मनात ती इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि जेवढी इच्छाशक्ती तीव्र असेल तेवढा तो अपेक्षित ध्येयापर्यंत लवकर जातो. आता उदाहरणार्थ मागं कुठलं तरी एक उदाहरण मी ऐकलं, तुम्ही सुद्धा कदाचित ऐकलं असेल. एक जणाने एका साधूला विचारलं, यशाचं रहस्य काय, नेमका यशस्वीतेचं रहस्य काय? तर त्या साधूनं त्या प्रश्न विचारणारा तो जो मुलगा आहे त्याला सोबत घेतलं आणि नदीच्या काठीवर गेले. त्या नदीमध्ये त्याला बोलावलं, तर तो युवक नदीत गेला आणि तो साधू त्या तरुणाला बोलला, पाण्यात बुडी घे. त्या तरुणानं पाण्यात बुडी घेतली आणि त्या साधूनं त्याच्यावर हात ठेवला आणि पाण्याच्या बाहेरच निघू देना. शेवटी काही काळानंतर हात काढला, ते पोरगं असं जोरात सुस्कारात टाकून बाहेर आलं, दम धाप लागली त्याला. आणि तो म्हणला, असं काय केलं? तर साधू म्हणला, तुला कशाची गरज वाटली वर येण्यासाठी? ते म्हणला, माझी तीव्र इच्छा होती वर यायचंय मला, वर यायचंय मला, खूप तळमळ होती.
साधू बोलला, यशस्वी होण्याचं रहस्यच आहे, तुम्हाला तळमळ असली पाहिजे, तीव्र इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि जेवढी इच्छाशक्ती तीव्र आहे, इच्छाशक्तीची तीव्रता जेवढी जास्त आहे, तेवढे तुम्ही अपेक्षित ध्येयापर्यंत लवकर जाणार आहे. चांगलं भाषण व्हावं, दर्जेदार भाषण व्हावं, टाळ्या मिळाव्यात, माझं नाव लौकिक व्हावं, लोकांनी मला मानावं, माझ्या भाषणाचा प्रभाव लोकांवरती पडावा, हे असं वाटतंय ना, हे तीव्र वाटलं पाहिजे, तीव्र इच्छाशक्तीने वाटलं पाहिजे. मग बघा तुमची मंजिल खूप दूर नाही. आणि आम्ही तर आमच्या पद्धतीने माझ्या भाषणकला प्रशिक्षण वर्गात ज्यांच्याकडे खरंच इच्छाशक्ती आहे शिकण्याची, अशा लोकांना चांगल्या पद्धतीचं, सोप्या पद्धतीचं ट्रेनिंग देतो आणि योग्य त्या मार्गाने कसा प्रवास करायचा हे 3 दिवसाच्या निवासी प्रशिक्षणात सांगतो. येणारं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण असणार आहे 23, 24, 25 तारखेला. हे 23, 24, 25च्या निवासी भाषणकला प्रशिक्षणाची बुकिंग करण्यासाठी आमच्या थंबनेलवर जो नंबर दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमची बुकिंग करा. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमधून. पण हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारे वेगवेगळे व्हिडिओ भाषण कला प्रशिक्षणाचे आणि तुम्हाला सकारात्मक करणारे, नैराश्यातून दूर करणारे हे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि आमचं शिवचरित्रकार सुशेन नाईकवाडे हे फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम सुद्धा आहे, त्याला फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.